श्री गोविंद प्रभू महाराज की जय. होते निराकार निर्गुण, होते निराकार निर्गुण, जीवोद्धरणासाठी आले कर्मभूमी लागून. द्विजगृही श्री प्रभुना, द्विजगृही श्री प्रभुना, काणव शाखी अवतार धरिला, आई बापाचे वृद्धपण वाढविले माम्या मावशान, वाढविले माम्या मावशान. वृद्ध पोरी मुंजी वंदन केले ती कोपाध्यान. 60 वर्षे अवस्थान, 60 वर्षे अवस्थान. प्रकाश पाहुण प्रचिती घडली, गेले ग्रहांत घेऊन. उडवे स्थानी पहुडे स्थान, उडवे स्थानी पहुडे स्थान, दुसरे स्थानी दधी भोजन, दुसरे स्थानी दधी भोजन. गुळ आंबा रोगण, गुळ आंबा रोगण. पहा उत्तरेचे स्थान, पहा उत्तरेचे स्थान. अमुचा स्वामी श्री प्रभूला वस्त्र ओळगवितो की आरती श्री प्रभूला करितो. मातुळग्रामी कानवशाखे प्रभू अवतार धरितो की आरती श्री प्रभूला करितो. या कलयुगामध्ये सार, या कलयुगामध्ये सार, अवघ्याहुन मज थोर वाटते हे परमेश्वर पुर. झाले श्री प्रभू अवतार. लीळा चरित्र अगणित केले, वर्णू मी कुठवर. केले वर्ष राज्य 100, केले वर्ष राज्य 100. आणिक 25 त्यावर झाले सव्वासे करार. जीव उद्धरिले आपार, जीव उद्धरिले आपार. नित्यसाठीचा नेम 27 लक्षाचा सुमार. हे कैवल्य दानाचे या वेगळे तिणी दानाचे. जीव उद्धरिले भाग्याचे होते अधिकार पूर्वीचे. तसा अधिकार मजला नाही म्हणून तुझ प्रार्थितो की आरती श्री प्रभूला करितो. मातुळग्रामी काणव शाखे प्रभू अवतार धरितो की आरती श्री प्रभूला करितो. किती आठवू तुमचे गुण, किती आठवू तुमचे गुण. तू अगाधाचा अगाध स्वामी श्री प्रभू निर्गुण. तुझे जगत्र जगजीवन, तू जगत्र जगजीवन. अंतकरणी उल्लेख होता येत होता धावून. सुने प्रतिपय वाढून, सुने प्रतिपय वाढून. घे घे मेली घे ना म्हणे हे तुमचे भाषण. भोजन करिता स्वामीन, भोजन करिता स्वामीन. दुड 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 धाव घेतली दिला कंटक मोडून. तुझे मातेचे लक्षण, तुझे मातेचे लक्षण. तुझे कृपाळू हे पण, तुझे कृपाळू हे पण. दुःखापासून जीव सोडवून, दुःखापासून जीव सोडवून. दिले सुख फळी बसवून, दिले सुख फळी बसवून. अघटित लीळा श्री प्रभूची कृमी ब्रह्मपदी बसवितो की आरती श्री प्रभूला करितो. मातुळग्रामी काणव शाखे प्रभू अवतार धरितो की आरती श्री प्रभूला करितो. अनंता सृष्टीचे हे दोष, अनंता सृष्टीचे हे दोष. पूर्व प्रमादी वंचकत्व घडले आजीवास. म्हणून प्रार्थितो स्वामीस, म्हणून प्रार्थितो स्वामीस. एकाईसाचे निन्याये झाले श्री प्रभो उदास. काही नाही भजायास, काही नाही पूजायास. बंदेश्वरी अगणित द्रव्य दिदले ब्राह्मणास. तसे द्यावे आजीवास, तसे द्यावे आजीवास. माझ्या मणीचा हेत स्वामी भजावे परमार्गास. मी मुळीचा कर्महीना, मी मुळीचा कर्महीना. आता काय होईल प्रार्थुन, आता काय होईल प्रार्थुन. गेले श्री प्रभो टाकून, गेले श्री प्रभो टाकून. माते वांचून बाळ केलवाण, माते वांचून बाळ केलवाण. तुझा राजमड पाहुनी मजला हुर हुर वाटते की आरती श्री प्रभूला करीतो. मातुळग्रामी कानवशाखे प्रभू अवतार धरितो की आरती श्री प्रभूला करीतो. धन्य धन्य रुद्धपुर, धन्य धन्य रुद्धपुर. 1.5 योजन पवित्र भूमिका रुद्धपुर चौफेर. मार्ग मिळाला अपार, मार्ग मिळाला अपार. चतुर्विध साधन मेषा होतो जय जयकार. नित वाजती रणतुर, नित वाजती रणतुर. महाद्वारी अवसर होतो वाद्याचा गजर. पाहुन मनी हर्ष वाटतो, पाहुन मनी हर्ष वाटतो. जीवज्योती ओवाळितो, जीवज्योती ओवाळितो. शेज पुष्पाची करीतो, शेज पुष्पाची करीतो.
श्रीचरणी ठाव मागतो, श्रीचरणी ठाव मागतो. विजापूर कर आत्मा स्वामी दास तुझा म्हणवितो की आरती श्री प्रभूला करितो. मातुळग्रामी कानवशाखी प्रभू अवतार धरितो की आरती श्री प्रभूला करितो. श्री गोविंद प्रभू बाबा की जय.